चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. सामान्य कास्तकार बांधवांनी या ठिकाणी थंबनेल पाहितला आणि टायटल सुद्धा वाचले. सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय ऑक्टोबर महिन्यात आता संपूर्ण राज्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस यावर्षी कोसळणार. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा यक्ष प्रश्न आहे, जो यक्ष प्रश्न हवालदिल झालेल्या कास्तकार बांधवांना या ठिकाणी भेडसावत आहे. त्या अनुसार काय यंदाच्या वर्षी ऑक्टोबर महिन्यात आपल्याला सरासरीपेक्षा अधिक पाऊस या ठिकाणी कोसळताना दिसणार. जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना याच प्रश्नाचे जर अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्याच्या अनुसार काय ऑक्टोबर महिन्यात यंदाच्या वर्षी संपूर्ण राज्यात सरासरीपेक्षा अधिक कोसळणार या ठिकाणी पाऊस. जर आपल्या सर्वांना याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा, हीच आपल्या सर्वांना कळकळीची नम्र विनंती. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात धो-धो पाऊस कोसळताना बघितला. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की ऑक्टोबर महिना हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ऑक्टोबर महिन्यात आपलं असणारं सोयाबीनचं पीक हे कापणीसाठी उपलब्ध होते. ऑक्टोबर महिन्यात आपला जो कापूस असतो त्याचे बोंड या ठिकाणी फुटायला सुरू होतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर ऑक्टोबर महिन्यात या ठिकाणी पाऊस कोसळला तर त्याच्यामुळं आपल्या सोयाबीनचं, आपल्या कापसाचं व इतर तत्सम पिकाचं खूप मोठं नुकसान होऊ शकते. आणि हे नुकसान होऊ नये ही सर्वांची इच्छा आहे, माझीसुद्धा इच्छा आहे. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे की आता पाऊस हा बास झाला, ऑक्टोबर महिन्यात कमीत कमी पाऊस पडावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
पण घडणार काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, ला निनाचा प्रभाव ऑक्टोबर महिन्यात आपल्या सर्वांना दिसणार आहे. जर दिवाळीपर्यंतचा एकंदरीत अंदाज घेतला तर तुम्हाला सांगतो, आपल्याला ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात 4, 5, 6 तारखेला थोडाफार पाऊस दिसणार आहे. 11, 12, 13 तारखेला थोडाफार पाऊस आहे. मग बाकी इतर दिवशी संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला आकाश हे निरभ्र दिसणार आहे. कुठं कुठं ढगाळ परिस्थिती दिसेल, पण पावसाची शक्यता आपल्याला दिवाळीपर्यंत दिसत नाही. तरी देखील तुम्हाला सांगतो, बेसावध राहू नका, कारण वातावरणात अचानक बदल होऊ शकतो. पांढऱ्या रंगाची ताडपत्री घेऊन या, ज्याच्यामुळं काय होईल की मित्रांनो, समजा आपण दुपारपर्यंत कापणी केली, अचानक पावसाचा अंदाज दिसला तर आपल्याला तो ढीग एकत्र करता येईल व त्याच्यावरतीही पांढऱ्या रंगाची ताडपत्री झाकून टाकता येईल. पण जी एक भीती बाळगल्या जात होती की ऑक्टोबर महिन्यात जोरदार पाऊस होणार, तर सध्याच्या अंदाजानुसार आपल्याला दिवाळीपर्यंत कमीत कमी या ठिकाणी जोरदार पाऊस दिसत नाही. आता दिवाळीनंतर काय होणार याच्यासाठी लेटेस्ट अंदाज येऊ द्या, कारण फार दूरचा अंदाज व्यक्त करणं म्हणजे विनाकारण काही पण बोलणं असं होईल. पण तुम्हाला सांगतो, जर तुम्ही 20 ऑक्टोबरपर्यंत सोयाबीन कापणीचं नियोजन करत असाल तर तुम्हाला पांढऱ्या ताडपत्रीचा वापर करायचा आहे. 4, 5, 6 तारखेला थोडा पाऊस आहे, 11, 12 थोडा पाऊस आहे, बाकी 20 ऑक्टोबरपर्यंत जास्त पावसाची चिन्ह संकेत नाही. तर हा लेटेस्ट अंदाज पाहत पाहतच तुम्ही कापणीचं वेचणीचं नियोजन करा, ज्यामुळे तुम्हाला काही टेन्शन राहणार नाही. तर ही होती मित्रांनो सध्याची सर्वात महत्त्वाची Update की बाबा एक भीती होती की ऑक्टोबर महिन्यात पाऊस कसा कोसळणार, तर त्याबद्दलची ही Update आपल्यासमोर सादर केली आहे. तर बिनधास्त कामाला लागा, काही जास्त टेन्शन घेऊ नका. अधिक माहितीसाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र व्यक्त करतो. खूप खूप आभार.